काँग्रेसच्या खोट्या अपप्रचारामुळे महायुतीचा पराभव, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांचं विधान.
एक अशी लाट तयार झाली, खरं म्हणजे काँग्रेसचा जो खोटा प्रचार होता त्याची ही लाट तयार झाली की चारसो पार झालं तर संविधान बदललं जाईल, आरक्षण काढून घेतलं जाईल आणि या खोट्या प्रचाराला आदिवासी लोक बळी पडले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा जो गैरसमज पसरवण्यात आला तो दुर्दैवानं आम्ही काढू शकलो नाही लोकांच्या मनातून आणि म्हणून हा पराभव या ठिकाणी आमचा झालेला आहे.
पवन ऊर्जा जमीन हक्क संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित डोके फोडे आंदोलनास तूर्तास स्थगिती.
कंपनी आणि सुझलॉन ग्लोबल सर्व्हिस यांच्या विरोधामध्ये आम्ही गेली तीन चार वर्षापासून आदिवासी आणि मागासवर्गीय स्वतःचं डोकं फोडून घेण्याचं आंदोलन आज केलेलं होतं.
वीस जूनपर्यंत योग्य निर्णय न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा.
तीन टप्प्यामध्ये आंदोलनाचा इशारा इथल्या प्रशासनाला दिला होता, परंतु इथल्या पोलीस प्रशासनाने आणि सुजलानच्या अधिकाऱ्यांनी एक लेखी पत्र आम्हाला पाठवलेलं आहे की आम्ही वीस तारखेला तुमचा प्रश्न सोडू म्हणून. म्हणून आजचं हे डोकं फोडू आंदोलन आम्ही तूर्त स्थगित घेतलेलं आहे काही दिवसासाठी.
छावणी पोलिसांनी व माणुसकी समूहानं दिला बेचाळीस वर्षीय महिलेला आधार. घरच्यांच्या छळाला कंटाळून उच्चशिक्षित कुटुंबातील बेचाळीस वर्षीय महिला गेल्या चार वर्षापासून फिरत आहे बेवारस अवस्थेत.
सदर बेवारस महिला ही छावणी पोस्ट हद्दीमध्ये बेवारस फिरत असताना बाबा पेट्रोल पंप येथे आढळली असता तेथील अ, पोलिसांनी आम्हाला माहिती कळाली की आमच्याकडे एक सदर महिला मानसिक आजाराने त्रस्त आहे व तिला पुनर्वसनाची गरज आहे. नातेवाईक.
नरेंद्र मोदी नऊ जूनला संध्याकाळी सव्वा सातला शपथ घेणार. शपथविधी सोहळ्याची राष्ट्रपती भवनात जोरदार तयारी. जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी बैठक, मंत्रिमंडळाच्या आराखड्याबाबत चर्चा. भाजपची आज मुंबईत महत्त्वाची बैठक, सर्व आमदारांना मुंबईत बोलावले. बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या कामगिरीबद्दल आढावा घेणार असल्याची माहिती. शिवसेनेकडून दोन, अजित पवार गटाकडून एका कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी. महाराष्ट्र भाजपच्या वाट्याला तीन मंत्रिपदे मिळण्याची शक्यता. दिल्लीत आज काँग्रेसच्या महत्त्वपूर्ण बैठका, लोकसभेतील चांगल्या कामावरती चर्चा होण्याची शक्यता.
मी उपमुख्यमंत्री होणार नाही, मंत्री गिरीश महाजन यांचं स्पष्टीकरण. तर फडणवीस यांना पक्ष संघटनेमध्ये राहून काम करण्याचा सल्ला. ग्रामस्थांचा विरोध आणि पोलिसांची परवानगी नाकारली तरी मनोज जरांगे आंदोलनावरती ठाम. आज पुन्हा अंतरवालीत उपोषण चालू.